आपण आज करणार आहे दुधी भोपळ्यापासून एक रेसिपी. दुधी भोपळा हा अतिशय पौष्टिक असतो. ही एक वेली भाजी आहे, खाण्यासाठी अतिशय उत्तम, डायबिटीजच्या लोकांना फायदेशीर, वजन कमी करण्यासाठी आणि अतिशय पौष्टिक असा दुधी भोपळा. त्यापासून अनेक प्रकारच्या रेसिपीज केल्या जातात. दुधी भोपळ्याची थालपीठं करतात, दुधी भोपळ्यापासून पिठं घालून डोसे काढतात, दुधी भोपळ्याच्या पिठं घालून वड्या करतात, दुधी भोपळ्याचे मुटकुळे करतात. तेव्हा आपण आज दुधी भोपळ्याचे मुटकुळे बघणार आहोत. तेव्हा करूया दुधी भोपळ्यापासून पिठं, वेगवेगळ्या प्रकारची पिठं घालून दुधी भोपळ्याचे मुटकुळे. आता प्रथम दुधी भोपळ्याच्या वरचं साल काढून घेणार आणि त्याच्यानंतर आपण तो दुधी भोपळा बारीक किसून घेऊया. ही साल जरा जाडसर असते, ती तोंडात येईल म्हणून आपण काढून घेऊया. भाजी करताना मात्र ही साल फोडी करून तशी घालू शकतो. हा दुधी भोपळा आपण आता किसून घेतलाय. एक सांगायचं म्हणजे काय, तर नेहमी दुधी भोपळा वापरताना त्याचा पहिला तुकडा खाऊन बघायचा. जर तो कडू असेल तर तो वापरात आणायचा नाही. म्हणून प्रथम बघायचं की तो कडू आहे का. कडू असेल तर उपयोग करायचा नाही, नाही तर तुम्ही किसाल आणि मग तो वापराल आणि कडू लागेल, मग तो वाया जाईल. त्यामुळे प्रथम ते बघून घ्यायचं आणि कडू भोपळा कधी खायचा नाही. आता या भोपळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची पिठं मिक्स करून घेऊया. हे आहे गव्हाचं पीठ, अर्धी ते पाऊण वाटी. हे ज्वारीचं पीठ, हे कळण्याचं पीठ. कळणं म्हणजे ज्वारी आणि त्याच्यात काळा अख्खा उडीद दळतात, ते कळण्याचं पीठ. हे बाजरीचं पीठ आणि हे डाळीचं पीठ बेसन. अशी पाच प्रकारची पीठं आपण त्याच्यात घेतलेली आहेत. ही आहे जिरं पूड, धणेपूड, लसूण आणि तिखट एकत्र वाटले ते आणि हळद.
हा मिरची आणि लसूणचा ठेचा केला आहे तो एक चमचा, चवीप्रमाणे मीठ, ओवा. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेऊया. या पिठात दुधी मिक्स केला आहे. दुधीमध्ये अगोदरच पाणी असतं, तेव्हा पाण्याचं प्रमाण हे जपून टाकायचं. ओलावा असतो दुधीला, त्यामुळे जेवढं दुधीमध्ये पीठ मावेल, मळता येईल तेवढंच ते मळून घ्यायचं आणि कणकेच्या पिठाप्रमाणे ते मळायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, पाणी अगदी थोडं थोडं लागेल तेवढंच टाकायचं आहे. पीठ भिजताना ही काळजी घ्यायची, नाहीतर मग पीठ पातळ होईल. ही एक महत्त्वाची टीप आहे. बघू शकता तुम्ही, हे एवढं पीठ भिजवायला मला फक्त अर्धा कपच पाणी लागलं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की पीठ सैल भिजलं गेलं आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून कुठल्याही प्रकारचं एक पीठ टाकून ते घट्ट करून घेऊ शकता. साधारण कणकेप्रमाणे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ते रोल करून घेणार आहे आणि हे रोल आपण वाफायला ठेवणार आहे. आता ही रेसिपी पौष्टिकच ठरेल, कारण सगळ्या प्रकारची पिठं आपण त्यात टाकली आहे. दुधी भोपळाही पौष्टिक असतो. लहान मुलांना समजणार पण नाही की याच्यात दुधी भोपळा टाकला आहे, ते पण अगदी हौशीने आवडीने खातील आणि ही भाजी न खाणारी भाजी त्यांच्या पोटात जाईल. तेव्हा आता अशा प्रकारे हे सगळे रोल करून ते आता आपण स्टीम करायला ठेवूया. आता बघा, मी ही कढई घेते आणि त्यात पाणी टाकून या चाळणीवरती ते वाफायला ठेवणार आहे. रोल हे जरा छोटे बारीकच करायचे, जास्त जाड नाही करायचे, कारण ज्या वेळेला आपण त्याला स्टीम करू त्यावेळेला ते आतमधून स्टीम झाल्यानंतर म्हणजे आपण त्याला फ्राय करायला घेणार त्यावेळेला ते आतून मग कच्चे राहतात, त्यामुळे रोल जास्त जाड करायचे नाहीत, याची काळजी घ्या. हे बघा, अशा प्रकारच्या जाडीचे आणि अशा प्रकारच्या साईजचे रोल करून ते स्टीम करायला ठेवूया.
अशा प्रकारे जवळजवळ वीस मिनटं आपण ते वाफायला ठेवूया. अशा प्रकारे आपण स्टीम करून घेतलं आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं स्टीम करायला लागली आहेत. तर बघूया आपण, तयार आहे. आता अशा प्रकारे आपण त्याचे तुकडे करून घेणार आहे आणि मग ते तव्यावरती फ्राय करून घेऊया. शॅलो फ्राय करण्यासाठी कढईत तेल टाकून घेऊया. मोहरी छान तडतडू देऊया. अशा आपण त्याच्या कापा करून घेतल्या आहेत आणि आता आपण ती शॅलो फ्राय करूया. मोहरी छान तडतडली आहे. कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, तीळ, फोडणी छान खमंग तयार केली आहे. थोडं लाल तिखट, हळद, चिली फ्लेक्स, थोडंसं मीठ तेलात टाकून घेऊया आणि नंतर परत थोडं वरून टाकून घेऊया. छान परतून घेऊया. मीठ टाकून घेऊया थोडं प्रमाणानुसार. पुन्हा थोडं चिली फ्लेक्स.
थोडंसं हिंग टाकून घेऊया. तेलात किंवा वरून टाकलं तरी चालतं, चव छान येते. आता पाच मिनटं असंच ठेवूया आपण, खालून असं छान तांबूस होईपर्यंत खरपूस होतील त्या. तर अशा प्रकारे ही आयुर्वेदिक औषधी वेलभाजी भरपूर गुणधर्म असलेली, त्यात vitamin A, B, C, phosphorus, potassium, iron, sodium, calcium आहे आणि पाणी भरपूर या भाजीमध्ये असतं, त्यामुळे शरीर आपलं थंड राहतं, शीत आहे. पोटॅशियम असल्यामुळे ब्लड प्रेशर, शुगर हे नियंत्रणात राहतं. बॅड कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड कमी होतं, इन्सुलिन वाढवतं, पित्त उष्णता दूर होतं, ॲसिडिटी दूर होते, त्वचा तजेलदार राहते, मूत्रविकार दूर होतो, तसंच केसांसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे आहारामध्ये या भाजीचा जरूर विविध पद्धतीने वापर करावा. दुधी भोपळ्याचा हलवा, सूप, मुटकुळे, थालपीठं, भाजी याच्यासाठी उपयोग करावा. ही एक आयुर्वेदिक औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. अशा प्रकारचे अनेक फायदे दुधी भोपळ्यामुळे होतात. बहुतेक वेळा ही भाजी खाल्ली जात नाही, पण त्याच्यात भरपूर औषधी आयुर्वेदिक गुणधर्म असल्यामुळे ही भाजी नक्की खावी. वरून त्याच्यात चाट मसाला घालून घेऊया. आमचूर पावडर घातली तरी चालते, चव छान येते. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे तयार आहेत दुधी भोपळ्याचे खरपूस मुटकुळे. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे हे पौष्टिक खुसखुशीत झालेले दुधीचे मुटकुळे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता.